नमस्कार, शिवशाही पैठणी पुणे शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आणि पुणे शाखेची मी काही व्हरायटी तुमच्या पुढे एक्सप्लोर करतोय आणि सुंदर सुंदर अशी व्हरायटी आहे आणि आपल्या बजेटमध्ये आहे. मुळात 2-3 हजार रेंजची साडी मी तुम्हाला दाखवतोय. आता ही पहिली साडी बघा तुम्ही, त्याला पिंकला रेड गुलाबी कलरची ही साडी आहे. ही पहिली साडी बघा तुम्ही, पिंकला छोटे छोटे बुट्टे आणि गुलाबी कलरची, सॉरी, हिरव्या कलरची काठ, गुलाबी कलरची बॉर्डर. तर पहिली साडी बघा तुम्ही, पिंक कलरची, हिरव्या कलरची काठ आहे आणि खूप सुंदर अशी साडी दिसते. तरी पुणे शाखेमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. याच्यामध्ये कलर भरपूर भेटून जाईल. आता ही दुसरी साडी तुम्हाला दाखवतो, एकदम नाजूक काम असलेली साडी. आणि एक बघा तुम्ही, एकदम युनिक अशी डिझाईन आहे. तुम्ही जर का लग्नाची शॉपिंग करायचा विचारत असाल तर पुणे शाखेला एकदा नक्की भेट द्या. एकदम युनिक युनिक कलर कॉम्बिनेशनमध्ये इथं साड्या आहे. डिझाईन तर युनिक आहेतच. आता तुम्ही बघा, ऑल ओव्हर काही आहे, काही पूर्ण भरगच्च भरलेली बुट्टीनी तशी साडी आहे, काही डिसेंट डिसेंट वर्कवाले आहे, काही फुल वर्कवाले आहेत. साडी अंगावर पडते, खूप सुंदर अशी साडी दिसते. आता ह्या ऑल ओव्हरमध्ये तुम्हाला बघायला मिळतं भरपूर व्हरायटी, पण युनिक युनिक बॉर्डर असलेले, युनिक युनिक बुट्ट्या असलेल्या, कलर कॉम्बिनेशन युनिक युनिक असलेल्या साड्या आपल्या शिवशाहीच्या पुणे ब्रांचमध्ये उपलब्ध आहे, जी की लक्ष्मी रोड इथं आहे. तुम्ही गुगल मॅपला रिव्ह्यू वाचून शिवशाहीच्या या शाखेला भेट देऊ शकता. ही साडी बघा किती सुंदर आहे. पदरावर जे नक्षीकाम आहे एकदम सुंदर असा आणि ब्लाऊज हेही तितकाच युनिक आहे. तर अजूनही प्रकार याच्यामध्ये आहे आणि ही 2500 रुपयापर्यंतची साडी. याचा धुपचावपणा बघा तुम्ही, जसं तुम्ही फिरशाल तशा साडीचा रंग बदलेल. अशाही प्रकारच्या भरपूर साड्या आहेत. हे बघा, याचा पदराचा पोर्शन इतका सुंदर असा पदर आहे. ब्लाऊज पीसही तेवढा सुंदर आहे या साडीचा. ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवतो. ब्लाऊज पीसवर जे वर्क केलं आहे ते एकदम सुंदर असं आणि विविंगमध्ये आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे अजून सुंदर दिसते. ही गुलाबी आणि हिरव्या रंगाची ही साडी. तर जे पण मार्केटमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग आहे ते शिवशाहीच्या पुणे शाखेमध्ये उपलब्ध आहे. भरगच्च पदराने भरलेली शोल्डर मोरची साडी. तर कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि लक्ष्मी रोड पुणे या शाखेला नक्की भेट द्या. खूप खूप धन्यवाद.